दुकान आहे का?
आजीबाई नातू आहे का? पोरगा आहे.
अच्छा, बरं आहे, बरं आहे का तुम्हाला?
विश्वकर्मा योजनेची माहिती आहे का?
बघा, अशी या. इकडे या, अशा आहे. मोदी साहेबांनी आपल्याकरता विश्वकर्मा योजना सुरू केली आहे. या योजनेमध्ये आपल्यासारखे जे काम करणारे लोक आहेत यांना प्रशिक्षण आणि त्यांना त्यांचा जो धंदा आहे तो वाढवता यावा, तो नीट सेटअप करता यावा, याकरता खूप अगदी कमी दरामध्ये किंवा बिना व्याजाचं देखील आपल्याला कर्ज त्या ठिकाणी मिळतं आणि सुरुवातीला एक लाख आणि मग दोन लाख रुपये मिळतात. तर तुम्ही जरूर त्याचा फायदा घ्या विश्वकर्मा योजनेचा. तुम्ही त्याची सगळी माहिती तुमच्यापर्यंत आम्ही पाठवतो आणि त्यातनं आपला धंदा कसा वाढवता असा प्रयत्न करा.
माहिती आहे म्हणजे आम्हाला कुठे मिळेल?
हा, ती माहिती आम्ही तुमच्याकडे पाठवतो आता. हा, जय सियाराम, जय सियाराम, जय सियाराम, जय सियाराम.